मनमाड मालेगाव महामार्गावर बस आणि ट्रॅक्टरचा अपघात, 1 मृत्यू 8 जखमी. मालेगाव मनमाड महामार्गावर सकाळी 6:25 दरम्यान बस आणि कांद्याने भरलेल्या ट्रॅक्टरचा चोंडी शिवारात अपघात झाल्याची माहिती मिळते. या अपघातात ट्रॅक्टर चालक गंभीररित्या जखमी होऊन यांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर बसमधील 7 ते 8 प्रवासी जखमी झाले. जखमी झालेल्या प्रवाशांना मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. मनमाड आगाराची बस क्रमांक MH 14 BT 0846 सकाळी नंदुरबारकडे जात असताना चोंडी शिवारात ट्रॅक्टर क्रमांक MH 15 R 807 यांचा भीषण अपघात झाला. यामध्ये ट्रॅक्टर चालक अजय बेटगर वय वर्ष 32 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजय बेटगर हे चोंडी गावाजवळील कानड गावाचे रहिवासी असून हे सकाळी कांद्याने भरलेला ट्रॅक्टर हा लिलावासाठी मार्केटला घेऊन जात असताना हा अपघात घडल्याची माहिती मिळते. बसमधील 7 ते 8 प्रवासी हे गंभीर जखमी झाले. यांना मालेगाव आणि मनमाड येथील रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे.